गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता चौथीसाठी गणित या विषयासाठी, इयत्ता चौथीच्या गणित या विषयासाठी पूर्व तयारी सराव चाचणी क्रमांक 3 साठीचा जो पेपर होता 21 तारखेला झालेला, त्यातील या भागामध्ये हा भाग आपला पहिला आज या प्रश्नपत्रिकेचा किमान 15 ते 25 प्रश्न पाहणार आहोत. ठीक आहे, जर प्रश्न समजून सांगण्यात जास्त वेळ लागला, आपण साधारण 30 मिनिटांपर्यंत प्रश्नपत्रिका सोडवतो, म्हणजे तुमचा पाहण्याचा पेशन्स असतो म्हणून, आणि त्या वेळेमध्ये जेवढे होतील तेवढे घेऊ. ठीक आहे, चला प्रश्नांना सुरुवात करू. तुमच्या समोर प्रश्न आहेत, तुम्ही झूम करूनही बघू शकता. गणिताचा विभाग दुसरा असतो प्रश्नपत्रिकेमध्ये, 26व्या प्रश्नापासून प्रश्न सुरू होतात. झूम करा आणि उत्तर काढायचे. ठीक आहे, चला प्रश्न दिलाय 75,938 ही संख्या देवनागरी संख्या चिन्हात कशी लिहाल? ओके, चला कळा कसं येणार. हे 3 आपण शतक सोडले, कॉमा दिला, मग हे झाले 75,000, म्हणजे हे दशसहस्त्राचं घर आहे. मी तुम्हाला उत्तर काढायला वेळ देतोय म्हणून हे सांगितलंय. आता असं कुठे लिहिलेलं आहे का बघा, देवनागरीमध्ये काय सोपा प्रश्न आहे, काही अवघड नाही. ठीक आहे, तिसरा, ओके आले उत्तर. चला पुढचा सुरू करू. दुसरा प्रश्न 27चा, 8230 ही संख्या अक्षरी कशी लिहाल? बघा बरं काय दिलंय, 8 2 3, दशकाचे शतकाचे घर सोडून द्या आणि हे केलंय, वाचा 8230, 8230. ओके, हे नाही, हे नाही, हे नाही. ठीक आहे, ऑप्शन नंबर 2. पुढचं बघू. तिसरा प्रश्न आहे 28वा, झूम करा. 86,000, बघा इथं काय दिलंय, 86,509. ठीक आहे, त्याच्यामध्ये 6 ला अंडरलाईन केलंय. या अधोरेखित अंकाची स्थानिक किंमत काय? हा 6 आहे, या 6ची किंमत काय? बघा इथं लिहिलेलं आहे. आपण स्थानिक किमतीचा घटक खूप छान केलेला आहे. हे 3 शून्य आहेत 6 वरती, म्हणजे 6 वर 3 शून्य द्या, ही झाली त्याची स्थानिक किंमत. ही आहे 1000. काय आहे? 6000. किती हजार? 6000. म्हणजेच याला काय म्हणणार? 6 सहस्त्र. काय म्हणणार? 6 सहस्त्र असंही देतात. ठीक आहे, हा इथं काय आहे? ओके, चौथा आहे. आलंय, हे नाही, हे नाही, हे नाही. पुढचं बघू. पुढचा प्रश्न 6831 चे विस्तारित रूप लिहा. काय आहे? किती सोपा प्रश्न आहे बघा. काय दिलंय आपल्याला?
6830 हा प्रश्न आहे. 6830 मग कसं घेणार? 6800 800. ओके, 31च 30 आधी दशकात करून घ्या आणि एक लिहा. असं रूप कुठे आहे? ओके, हे आहे. ठीक आहे, चला ऑप्शन नंबर 2 हे त्याचं उत्तर आहे. सोपे प्रश्न असतात सुरुवातीचे, फक्त बिनचूक लिहा. ओके, त्याचं उत्तर चेक करा काय होतं, चुकलंय का? थांबा आपण चेक करू परत एकदा. 6800, अरे इथं 600 हे चुकलेलं आहे बघा. आता मीच घाई केली तर काय झालं, माझंही चुकलं होतं. ओके, म्हणजे 29 आहे पर्याय क्रमांक 1. ओके, म्हणजे मीच मांडताना काय केलं, तुमच्याकडे बघितलं नाही, काहीच नाही. इथं हे चुकीचं आहे, हे चुकीचं आहे, हे चुकीचं आहे. ठीक आहे, ऑप्शन नंबर 1. पुढचा प्रश्न आहे आपल्याकडे 1 ते 100 या संख्येमध्ये 21 वेळा येणारा अंक कोणता? ठीक आहे, खूप छान प्रश्न आहे. आपण याच्यावर बाकीचे पण प्रश्न समजावून घेऊ. 1 ते 100 मध्ये, 1 ते 100 मध्ये आपण स्वतंत्र घटक केलेले त्याच्यावरती, हा, तरी पण आपण आता चर्चा करू. 0 हा अंक किती वेळा तो, 1 हा अंक किती वेळा, 2 3 4 5, हे जे अंक आहेत ना 2 3 पासूनचे, हे अंक 20-20 वेळा येतात. किती वेळा? 20 20 20 20, अगदी 9 पर्यंत सगळे 20 वेळा येतात. किती वेळा येतात? 20 वेळा. आणि 0 हा अंक किती वेळा येतो चेक करा, किती वेळा येतो? 11 वेळा. ठीक आहे, 0 येतो 11 वेळा. कसा? म्हणजे 1 ते 10च्या लाईन मध्ये, 1 ते 10ची लाईन असते ना, 2 3 4 5 6 7 8 9 10, इथं आला हा 0, त्याच्यानंतर 20 ला 0, 30 ला 0, 40 ला 0, 50 60 70 80 90 आणि 100. ठीक आहे, आपण 1 ते 100 पर्यंतचे अंक बघत आहोत. हा, तर त्याच्यामध्ये 2 हा अंक 20 वेळा आलाय, 3 हा अंक 20 वेळा, 4 हा 20 वेळा, 5 हा 20 वेळा आणि 9 पर्यंतचे अंक 20 वेळा आले. तर 1 हा 0 हा अंक 11 वेळा आलाय. कसा? हे बघा इथं लिहिलं मी, 1 ते 10 मध्ये 1 2 3 4 इथं आला, 5 6 7 8 9 हा 10 आणि 11. 100 मध्ये हा अंक दोनदा आलेला आहे. असे झाले. ओके, आपल्याला प्रश्न विचारलेला आहे 1 ते 100 मध्ये 21 वेळा कोणता अंक आला, हे कळले. आता आपण 1 हा अंक बघू किती वेळा आला. 1 आला, ह्याला नंतर 11, नंतर 21, 31, 41, 51, ओके, 61, 71, 81, 91, किती वेळा झाले? 1 2 3 4 5 6 7 8 9 10, हे झाले 10. ठीक आहे. त्याच्यानंतर 11 ते 12 13 14 15 16 17 18 19, हा हे 10 झाले ते. 11 12 13 14 15 16 17 18, किती झाले? हे 8 झाले. अजून अजून सांगा कुठे आहे? ओके, हे 10 आणि हे किती आहे? 1 2 3 4 5 6 7 8, म्हणजे हे झाले 18. अजून कुठे आहे सांगा? अजून आहे का? 10 मध्ये आहे का? ओके, 10 मध्ये आहे, तो एक वाढला. हे 18 होते, त्याच्यात परत एक मिळाला 19. अजून कुठे आहे? अजून कुठे आहे अंक? 100 मध्ये आहे का? हो, 100 मध्ये पण आहे. 100 मध्ये एक आहे, तो एक वाढला. अजून अजून कुठे आहे सांगा? हा, 11 मध्ये आपण अंक किती वेळा धरला होता? एकदा, तो आणखी एकदा धरला गेला. ठीक आहे. अजून अजून कुठे आहे? मग किती वेळा झाले? 18 आणि 3 21. किती झाले? 21. ओके, म्हणजे आपण हा एक हा अंक 21 वेळा येतो. किती वेळा येतो? आपण दोन्ही अंक आधी बघितले होते. 0 11 वेळा येतो, 20 अंक 2 ते 9 पर्यंत अंक 20 वेळा येतात आणि एक हा अंक 21 वेळा येतो. ओके, आले लक्षात? पुढचा प्रश्न घेऊ. ठीक आहे, या प्रश्नाचं उत्तर होतं ऑप्शन नंबर 2. पुढचा प्रश्न बघा 31. 65,875 अधिक 887 किती? बघा बरं, 65,875 अधिक 887 किती? काय करणार आहे? अंकाखाली अंक लिहा आणि व्यवस्थित करा. 7 आणि 5 12, 1 आला हातचा, 8 आणि 7 15 आणि 1 16, 1 आला हातचा, 8 आणि 8 16 आणि 1 17, 6, सॉरी हा बरोबर, आणि 6 आहे का हे उत्तर? 6 6 762. ओके, ठीक आहे, ठीक आहे. ओके, आलं उत्तर, व्हेरी गुड. 31 या प्रश्नाचं उत्तर किती आहे? ऑप्शन नंबर 2. पुढचा प्रश्न बघू. 1437, 1473, 1000, हा इकडे लिहितो. ओके, 1437. आता काय करू आपण, त्याचं उत्तरच काढू. आधी संख्या बघू काय, उतरत्या क्रमाने लिहिल्या. उतरत्या, उतरत्या म्हणजे कशा लिहिणार? मोठी आधी लिहा. मग लिहा बरं मोठी आधी. 1400 आणि 73 ही आहे मोठी, बरोबर. त्याच्यानंतर 1437, ठीक आहे. त्याच्यानंतर 1073 आणि नंतर 1037. ओके, आले लक्षात? ठीक आहे. म्हणजे ही संख्या आधी लिहिली. आता दोन्ही पण 1400 1400 आहेत, पण नीट अंकात समजून घ्या काय बदल आहे. दशक स्थानामध्ये बदल आहे. हा अंक हा 7 इकडे आल्यामुळे 70 झाले, म्हणून हा अंक आधी घेतला, नंतर हा घेतला. ह्या दोघांमध्ये इथं लक्ष द्या, दशक स्थानामधील अंकामध्ये बदल आहे, इकडच्या इकडे आहेत, हा 7 इकडे आल्यामुळे तो मोठा झाला म्हणून असा लिहिला. मग आता काय बघा, 1473 हे अंक उतरत्या क्रमाने लिहिल्यास त्यातील पहिली संख्या कोणती? 1473 कुठे आहे? हे इथं. ओके, पहिली संख्या. ठीक आहे, व्हेरी गुड. चला तुमचं आला असेल छान. वही पेन सोबत असू द्या आणि उत्तर काढा. मी सांगतोय म्हणून नाही, व्हिडिओ पॉज करा. 7853 वजा 496 असं मांडण्यापेक्षा इकडे मांडतो. ठीक आहे, चला इकडे मांडून घेतो. हा काय आहे? 496. वजावट करा, तीनातून 6 जात नाहीत, मग हातचा घ्या, इथं घ्या 4, इथं आले 13, 13तून 6 गेले किती आले? 7 आणि 6 13, 7. ओके, 4तून 9 जात नाहीत, इकडून हातचा घ्या, इथं घ्या 7, इथं झाले 14, 14तून 9 गेले 5, ह्याच्यातून गेला 3, 7 7, किती आले? 7357. ओके ओके, व्हेरी गुड आहे. चौथ्याला ऑप्शन आहे. तुमचं उत्तर आलंय का? माझ्या आधी आलंय का? व्हेरी गुड, छान आला असेल तर चला, नसेल तर प्रयत्न करा. मी काढायच्या आधी काढायचं असेल तर व्हिडिओ पॉज करून टाकायचा, उत्तर काढायचं आपलं. ओके, चला पुढचं बघू. रोमन संख्या चिन्हात लेखन. रोमन संख्या चिन्हाच्या लेखन पद्धतीमध्ये 50 हा अंक कसा लिहितात? सांगा उत्तर. एक्सेल शब्द आठवतो का? एक्सेल, एक्सेल म्हणजे काय? आपण एक्सेल बघितला होता. हा एल म्हणजे असतो 50, हा एक्स म्हणजे असतो 10. ठीक आहे, मग 50 मधून 10 गेले म्हणजे या एल मधून 10 गेले, हे झाले 40. हे कशासाठी सांगितले? वडिलांचे जे कपडे आहेत ते एक्सेल आहेत, त्याच्यामधला जो एल आहे तो आहे 50, तोच इथं शोधा कुठे आहे. ठीक आहे, हा आहे एक्सेल साईज 40 नंबरची साईज आणि त्याच्यातला एल म्हणजे 50. ओके, ऑप्शन नंबर 1 34च. ठीक आहे, पुढचं बघू. एका पेनची किंमत 8 रुपये आहे. ओके सर, एक पेन 8 रुपये, एक पेन 8 रुपये सर. पुढे 120 पेन काय? ओके, आम्ही गुणाकार करू, 120 गुणिले 8 सर, आणि उत्तर काढून टाकू. काढा, व्हिडिओ पॉज करून उत्तर काढा. 8 0 0, 8 2 16, एकाला हातचा, 8 1 8 9 आहे का सर? यस, व्हेरी गुड, 960 उत्तर आहे. आले उत्तर, छान. चला पुढचं बघू. आपण काय करतो, आपण प्रश्न सोडून उत्तर सोडून जास्तीचा वेळ वाया घालवत नाही, कारण तुम्ही देत असलेला वेळ एक एक मिनिटाचा महत्वाचा आहे अभ्यासासाठीचा. ठीक आहे, 56 बर इकडे घेतो, एक मिनिट. समजा आता काय आहे, भागाकार करायचा आहे. ठीक आहे, ओके, भागिले 25 आहे. जमेल भागाकार करून टाका, काढा उत्तर. चला, 25 आता 0 दिलेत, पहिल्याला भाग जात नाही म्हणून 25 दुने 50, 50चा भाग देऊ, वजाबाकी करा, 6 आला वरून 5 घेतला. आता परत भाग जात नाही, 6 आला म्हणून 0 द्या. आता 65चा विचार करा, पुन्हा 25 दुने 50, वजावट करा, 5 1 आणि 0, 25 सक 150, 25 सक 150 आहे का उत्तर? काय आहे हे? काय काढलं आपण? भलतंच काढून ठेवलं काय काहीतरी. मग हे शून्याची गरज नाहीये, उत्तर येतं 226. ठीक आहे, हे इथं आलेलं आहे. ओके, 226 येतं, या शून्याची गरज नव्हती. ठीक आहे, आलं उत्तर. याला 25च्या 6चा भाग जातो 150, वजावट करा, 0 येऊन जाईल. चला 226 पेन येतील. हे भागाकार केला, पेनचं वरती संपलेलं आहे. पुढचं गणित करू. ठीक आहे, बघा 37, एका गावात 15,637 पुरुष आहेत. ठीक आहे, आणि 13,792 स्त्रिया आहेत. ओके, मग तर गावात एकूण लोकसंख्या किती? स्त्री व पुरुषांची संख्या किती गावातील एकूण? हा आकडा दिला, हा आकडा दिला, बेरीज करा. 9 3 12, एकाला 13 आणि 1 14, 5 आणि 1 6 आणि 3 9 आणि हे 2 आले. बघा बरं आहे का अंक? 29 429. तुमची किती बेरीज आली बघा, करा बेरीज करा, वेळ घालू नका. 37चा 2 उत्तर आहे. यस, व्हेरी गुड, बरोबर. चला पुढचं घ्यायचंय, झाल्यात बेरजा वजाबाकी केल्यात. चला पुढचं गणित घेऊ. पुढचं गणित आहे आपल्याला 38च. 24 अधिक 8 गुणिले 12 भागिले 4 बरोबर किती? काय करणार आहे? सोडवा, व्हिडिओ पॉज करून उत्तर काढा, नाही आलं तर मग आपण स्पष्टीकरण घेऊ. ठीक आहे, चला बघा, या प्रश्नाचं उत्तर मी तुम्हाला सोडवायला दिलं होतं, अजूनही सोडवायचं असेल तर व्हिडिओ पॉज करून सोडवा, नसेल तर आपण सुरुवात करू. आता काही मुलं काय करतात, ही बेरीज करतात, चुकतं, तसं नाहीये. कंच किंवा कंच, ठीक आहे, कंच भा गु बे आणि व. ठीक आहे, हे आता काय, कंच म्हणजे कंस, कंस आहे का याच्यात? नाही. च चाची चे, हा मग त्याला तसंच ठेव, कंसाचा चाची काहीच नाही, कंस नसल्यामुळं. भागाकार, इथं भागाकार आहे का? हो, ह्या दोघांचा भागाकार आहे, आधी तो करून घ्या. 12ला 4 ने भागायचं, किती होतो? 4 त्रिक 12, 3चा भाग गेला. आता काय राहिलं खाली तसंच मांडा, खाली तसंच मांडून घ्या. ठीक आहे, 24. आता ही ह्याच्यामध्ये भागाकार झालेला आहे, आता गुणाकार आहे का बघा, हो आहे. 8 त्रिक 24. ठीक आहे, 24. आणि खाली काय राहिलं, हे 24. 24 आणि 24 किती झाले? आता गुणाकार झालेला आहे, काय राहिले? बेरीज आधी मग वजाबाकी, संख्या वाढवून घ्या मग कमी करा, त्याच्यासाठी बेरीज आधी मग वजाबाकी. मग 24 आणि 24 किती झाले? 48. ह्याच्या पुढे क्रियाच राहिलेली नाही, 48 उत्तर आहे का? हो सर आहे, यस 48 ला आहे, व्हेरी गुड, ऑप्शन नंबर 3. ठीक आहे, चला पुढचं बघू. पुढचा गुणाकार आहे 569 गुणिले 27. ठीक आहे, 27. आता याचा गुणाकार मी करत बसत नाही, तुम्ही गुणाकार करायचा. एकतर ह्या 7 ने 9 पर्यंत तिन्हीला गुणा, मग दोन्ही गुणा, किंवा 27 चा पाडा पाटा असेल तर डायरेक्ट गुणाकार करा. ठीक आहे, मी तुम्हाला त्याचं उत्तर सरळ सरळ सांगतो. 27 ने 9 7 ते, ठीक आहे, एक उत्तर येणार आहे 15 3 6 3. ठीक आहे, पण आता मी इथं तुम्हाला उत्तर सांगितलं, असं उत्तर काढायचं नाही, तुम्ही स्वतः दोन टप्प्यात गुणाकार करायचा मगच उत्तर भरायचं. जो मुलगा असं करणार नाही तो घाईमध्ये एखाद्या ह्याचा चुकू शकतो आणि चुकीला जवळजवळ सारखी उत्तरं असतात. हे बघा, इथं 363 आहे, इथं 263 आहे आणि इथे 36 आहे, म्हणजे तुमची गफलत होणारी उत्तरं असतात, त्यामुळं खात्री केल्याशिवाय काढू नका. ठीक आहे, चला आता पुढचं बघू आपण, याचा मोड बदलून घेऊ आपण आता. ठीक आहे, कारण त्याच्याशिवाय ही उदाहरणं बदलत नाहीत. ओके, चला आता हे उदाहरण आपण अशाच ह्याच्यात सोडू. प्रश्नपत्रिका तुमच्या समोर प्रश्न आहे, 12 वजा 15, 12 छेद 15 वजा 8 छेद 15. ठीक आहे, याच्या बरोबर किती हे विचारलेलं आहे. ओके, ह्याच्या बरोबर किती, मग आता काय करायचंय, छेद समान आहे, सरळ सरळ वजाबाकी करा. छेद समान असल्यामुळे सरळ सरळ वजाबाकी करा, काहीही करायची गरज नाही. बाकी आपण अपूर्णांकावर 10 भाग केलेले आहेत, 10 घटक, याच्यामध्ये समच्छेद अपूर्णांकाची वजाबाकी हा घटक आहे. छेद समान असल्यामुळे वजाबाकी सरळ करा. 12तून 8 गेले 4, छेद देऊन टाका, 4 छेद 15, 4 छेद 15. ऑप्शन आहे का बघा, 40 नंबरचं उत्तर किती आहे, 1, 4 छेद 15. ठीक आहे, चला पुढचं बघू, पुढचा प्रश्न बघू. आता काय होतंय, या नाईट मोड मध्ये आपल्याला बघायची सवय लागली आहे, पण ठीक आहे, एवढे 2-3 प्रश्न घेऊन टाकू. एका बागेमध्ये 52,320 झाडे आहेत, त्यापैकी एवढी आंब्याची आणि एवढी चिंचेची आहे, तर इतर प्रकारची झाडे किती? आता काय करायचंय, याच्यातनं ही दोन प्रकारचे झाडे आहेत ते वजा करा.
त्यानंतर 17 4 3 5 ह्या दोन वजाबाक्या करा. ह्या दोन याच्यातनं गेल्या की तुमचं उत्तर येणार आहे 52,230, सॉरी 320 वजा 20,320 म्हणजे इथंच तुमचे राहिलेत. आणि त्याच्यानंतर 17,435 वजाबाकी करा, तुम्हाला स्वतःला करायची. ठीक आहे, 41. ओके, याचं उत्तर किती येणार आहे बघा, 14,565 हे उत्तर येणार आहे. आता मी वजाबाकी करून दाखवले नाही, कारण आता परीक्षेचा काळ जवळ येतोय, तुम्ही हे केलं पाहिजे. प्रत्येकाला जर मीच प्रत्येक मुद्दे समजून सांगाल तर तुमचं उत्तर येईल कसं, म्हणून मी वजाबाकी बेरीज गुणाकार करणार नाही, तुम्ही करायचं याच्यानंतर. ठीक आहे, हा आले उत्तर 14,565, ऑप्शन नंबर 2. ओके, ज्यांचा आला असेल बरोबर त्यांनी कमेंटमध्ये नाव टाका किंवा लाईक करायला विसरू नका. ते सारखं सारखं मला म्हणायला बरं वाटत नाही. 42, खालीलपैकी कोणता अपूर्णांक अडीच किमतीचा आहे? अडीच शब्द लक्षात घ्या, अडीच. अडीच म्हणजे काय हो, 2 आणि अर्धा कसा लिहिणार, हा 2 आणि हा अर्धा असंही लिहिता येतं, किंवा 2.5 असंही लिहिता येतं, कुठे लिहिलेलं आहे, किंवा हा असंही लिहिता येईल. या 2.5 ला लिहिण्यापेक्षा 25/10 असं लिहिलं तर हो, कारण ह्या 10चा दशक स्थानचा भाग दिला तर त्याची रक्कम अशीच होणार 2.5. बघा बरं आता काय आहे, आता इथला एक एक घेतलेला अपूर्णांक आपण सोडू मग काढू. ठीक आहे, ह्या 14/7चं काय होतं बघा बरं, 7 एका 7, 7 दुनी 14, किती आले 2. बर, हे काय आहे 24/8, 8 एका 8, 8 त्रिक 24, किती आलं 3. हा 2 आला, हा 3 आला. हे काय आहे, अहो याचंच उत्तर 2.5 आहे, म्हणजे हाच अडीच आहे आणि हे तर नाहीच. ओके, आले ऑप्शन नंबर, म्हणजे या सूत्राप्रमाणे 7 ने 14ला भागलं तर उत्तर 2 आलं, 8 ने 24ला भागलं तर उत्तर 3 आलं. ह्या सूत्राप्रमाणे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे 25/10. ठीक आहे, पुढचं गणित करू. 12.5 आणि 2.25, 12.5 आणि 2.25 यांची बेरीज किती? 12.5 म्हणजे किती हो, 12:30 किंवा 12:50. आता वेळेचे नाही घेता येणार. हा ठीक आहे, तशी घेऊ 12:50 आणि 2.25 यांची बेरीज. ओके ठीक आहे, चला काढून घ्या तुम्ही 2.25. ठीक आहे, करा उत्तर, चला काढा, काय येते बघा. यांची बेरीज करायला सांगितलेली आहे. उत्तर मी तुम्हाला म्हणलं, मी तुम्हाला सांगणार नाही, तुम्ही उत्तर काढायचंय. 43 ओके, व्हेरी गुड. हा 5, हा 7, हा 4, हा 1, 14.75. ऑप्शन नंबर 1 हे त्याचं उत्तर आहे. ओके, तुम्ही जर घड्याळाच्या वेळेनुसार काढला असतं तो चुकला असतं. 12.30 जर घेतलं आणि सव्वा घेतला, 2.25 तर ते वेगळंच येतं. ठीक आहे, 2.25, 30ची नाही 2.50ची होती. हा, 12.50ची. ओके, पुढचं बघू आता. इथं बघा 6 छेद काय दिलेलं आहे, 0.6 छेद 18 व 6 छेद 21. ह्याच्यामध्ये लहान मोठेपणा ठरवा. 0.6 छेद 18 व 6 छेद 21, लहान मोठेपणा कोणता आहे? इथं छेद समान आहेत का बघा बरं, नाहीत. मग काय आहे? अपूर्णांकाचा नियम काय आहे? ज्याचा छेद लहान तो अपूर्णांक मोठा. नियम काय सांगतोय? ज्या अपूर्णांकाचा, मी नियम लिहून दाखवतो मुद्दाम तुमच्या लक्षात राहावं म्हणून, ज्या अपूर्णांकाचा छेद लहान तो अपूर्णांक मोठा, तो अपूर्णांक मोठा. कसा ते समजून सांगतो, नियम सुद्धा समजून सांगतो. बघा इथं काय दिलंय, वरती छेद 6 6 आहे, हाही छेद समान आहे, हाही छेद समान आहे. वरचा छेद समान असल्यामुळे खालच्याचा विचार केला, त्याच्यामध्ये कोणता लहान आहे? 18, म्हणून हा अपूर्णांक मोठा, म्हणून याच्याकडे तोंड करायचे, याच्याकडे शेपटी करायची. समजलं? ओके, आता हे लहान मोठेपणा कसा ठरवायचा ते सांगतो. मी परत उत्तर देत असतो, हे काढत असतो, भाकरीचं चिन्ह काढतो प्रत्येक वेळी. समजा याचे आपण 4 भाग केले एका भाकरीचे, बरोबर आहे? आता किती झाले? त्या 4 पैकी जर आपण समजा 3 भाग घेतले, ओके, 4 भागापैकी 3 भाग घेतले आणि इथं आपण 8 भाग केले. किती भाग केले? 8 भाग केले आणि याच्यातले 3 घेतले, 1 2, असे घेऊ, 1 2 3. तर ही भाकरी तुमची 3 भागाची तुम्हाला मोठी दिसते का? ही जी भाकरी ही मोठी दिसते का हे 3 भाग मोठे दिसतात? कोणते दिसतात सांगा? हे मोठे दिसतात, कारण ह्याचे तुकडेच करताना फक्त 4 केले, तुकडेच मोठे मोठे झाले, त्याच्यामुळे याचे जे तुकडे ते मोठे राहिले आणि या भाकरीचे जास्त तुकडे केले, पोट कुणाचं चांगलं भरेल? याचं. आले लक्षात? म्हणजे ज्याचा छेद लहान, ज्याचे तुकडे कमी, तो मोठा. ओके, चला समजलाय नियम? पुढचं हे समजून सांगू, पुढचं घेऊ आता.
9/12 या अपूर्णांकाचे योग्य वाचन कसे? बघा बरं, 9/12 किंवा 9 अंश, 9 अंश 12 छेद 9 अंश छेद 12 असं आहे का? 9/12, 12 अंश काय येणार आहे उत्तर? चला काढा. 45चं उत्तर काय आहे? 9 अंश छेद 12. ओके, 9 अंश छेद 12 हे उत्तर आहे. ठीक आहे, पुढचं गणित बघू. शेजारील आकृतीत रंगवलेले भाग किती? खूप सोपा प्रश्न आहे. या आकृतीत रंगवलेले भाग किती आहेत? आता ते कसे मांडायचे? आधी सगळे भाग मोजा. ह्याच्यात काय करायचं? 1 2 3 4 5 6 7 8 9 10. एकूण भाग किती आहेत? 10. आणि किती रंगवले? 1 2 3, हा एक, हा एक आणि हा एक. 10/3 कुठं आहे? 3/10 हे काय इथं 3/10. ऑप्शन नंबर 1 हा पर्याय आहे. समजलं कसं केलं आपण? सगळे भाग आधी मोजले बरं का, सगळे 1 2 3 4 5 6 7 8 9 10 ते खाली लिहिले आणि त्यातले रंगवलेले वर लिहिले, रेखांकित भाग. असंच मोजा, असंच करा, व्यवस्थित उत्तर येतं. ठीक आहे, पुढचं बघू. 47वा प्रश्न आहे. 0.4.8, सॉरी 4/8, 4/24 व 4/26 आणि 4/18 यापैकी सर्वात मोठा अपूर्णांक कोणता? आधीच नियम सांगितलाय, जर वरचे छेद समान असतील, सॉरी अंश, वरचे अंश समान असतील, आहेत का समान? हो, सगळ्या ह्याचा 4 4 आहे. मग ज्याचा छेद लहान तो मोठा. कोणता छेद लहान आहे? हा लहान आहे, म्हणजे 1 नंबरचं उत्तर बरोबर. मग 1 नंबरचा पर्याय कुठे आहे? 4 नंबरला आहे सर, 4 नंबरचा पर्याय बरोबर. ठीक आहे, चला पुढचं बघू. धारकता मोजण्याचे 50 प्रश्न आपण घेणार आहोत. धारकता मोजण्याचे प्रमाणित एकक कोणते? धारकता म्हणजे काय मला सांगा आधी. आपले ते घटक तिसरीसाठीचे सध्या सुरू आहेत आणि चौथी पाचवीचे आपण घटक केलेले आहेत ऑलरेडी. धारकता म्हणजे लिटरमध्ये मोजली जाते, म्हणजेच त्याच्यामध्ये येणारं जे जलपदार्थ आहेत, द्रव पदार्थ आहेत, मग कोणते? तुमचं दूध असेल, तेल असेल, त्याच्यानंतर तेल झालं, पेट्रोल झालं, डिझेल झालं, हे लिटर मध्ये मोजतात. कशामध्ये? लिटर. ठीक आहे, हा आहे का माप? यस सर आहे. Option number 2, very good sir. तुमचा आला असेल ना म्हणून तुम्हाला म्हटलं सर. ठीक आहे, पुढे पुढचा प्रश्न सोडू. 49, 25 किलोग्रॅमचे ग्रॅम किती? खूप छान प्रश्न आहे. 25 किलोग्रॅमचे ग्रॅम किती?
काय करायचं माहिती का? सोपं, किलोग्रॅमचे ग्रॅम करताना एक सोपं सांगतो. या 25 ला 1000 ने गुणा, तुमचं उत्तर निघून जाईल. 25 ला 1000 ने गुणलं किती होईल? अहो सर 25,000 होतील. झालं मग उत्तर. कुठे आहे सर? आहे का 25,000 ग्रॅम? हो, 49च किती आहे बघा बरं, 49च 4 आहे, बरोबर आहे सर. ठीक आहे, ओके. आणखी एक उदाहरण असंच देतो. 17 किलोग्रॅमचे, 17 केजीचे ग्रॅम किती? ठीक आहे, ग्रॅम किती? काय करायचे? 17 केजीचे ग्रॅम काढायचे. 17ला 1000 ने गुणा, किती येतो? 17 वरती 3 शून्य द्या, 17,000 ग्रॅम झालं, आलं उत्तर. ओके, ठीक आहे. पुढचा प्रश्न बघू, आपला शेवटचा प्रश्न आहे या भागातला. 25 प्रश्न बघितले. एका शर्टसाठी 2.25 कापड लागते, तर 7 शर्टला किती? एकाला 2.25 लागतात, 7ला शोधायचे. एक दिलाय, छोटा दिलाय, मोठा करायचा, गुणाकार करा. दशांश चिन्हाची चिंता करू नका, आपण त्याचे भाग केलेले आहेत. आधी सरळ सरळ गुणाकार करा. 5 7 35, 3 आले आजचे, 5 सॉरी 7 5 35 लिहिले, 3 लिहिले. ठीक आहे, पुढे 7 दुने 14, 14 3 17, एकाला आजचा 7 दुने 14 आणि 1 15. आता मला सांगा, ह्याच्यावर दशांश चिन्ह द्यायचं कसं देणार? दशांश चिन्ह कितीच्या नंतर आहे? 2च्या, या 2 नंतर देऊन टाका. 15.75 आहे का बघा, 15.75 मीटर आहे, आहे हो सर आहे, 1 नंबरला मीटर आलं उत्तर. ओके, 26 ते 50 प्रश्न, 25 प्रश्न आपण आता बघितलेले आहेत. आपण थांबणार आहोत. घटक जर आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. ही प्रश्नपत्रिका या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन मध्ये आहे. ठीक आहे, असेच आपण अनेक बरेचसे प्रश्न सोडून घेतलेत. पुढचे प्रश्न पुढच्या भागात बघू. Okay, good day, bye.
आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा, आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा.